नमस्कार, डेली नीलमोहना ब्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. म्हणजे आज आपण बनवत आहोत Amritsari बटाट्याचे पराठे. नेहमीचेच बटाट्यामध्ये आपण फोडणी घालतो, कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, तसंच आपण मोहरी जिऱ्याची फोडणी देऊन आपण बटाट्याची भाजी बनवतो आणि मग त्याचे पराठे बनवतो. पण आज आपण Amritsari पद्धतीने बटाट्याचे पराठे बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मोठं बाउल भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक बाउल भरून आपण मैदा घेतलेला आहे. तर इथे मी निम्म निम्म प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही एक तर पूर्ण मैदा घेऊ शकतात किंवा गव्हाचं पीठ वापरू शकतात. तर आता त्यामध्ये आपण ओवा आणि जिरं थोडं हातावरती चोळून टाकायचं आहे, त्याच्याने स्वाद जास्त उतरतो पराठ्यांमध्ये, छान लागतात पराठे तसे. आणि आपण त्यामध्ये मोहन पण टाकणार आहोत, तर तेलाचं मोहन टाकायचं आहे, तर थंड तेल टाकायचं आहे. तसंच चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. सेमी सॉफ्ट असा छान सॉफ्ट असा कणिक मळून घ्यायचा आहे आणि 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. छान असं थोडं थोडं पाणी टाकून मस्तपैकी मळून घ्यायचं आहे कणिक. कणिक मळून झालेलं आहे, ते आपण आता झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनटं. थोडंसं तेल आणि पाणी असं लावून घ्यायचं आहे कणकेला आणि झाकण ठेवून मुरूत ठेवायचं आहे. आपण आता तोपर्यंत मधल्या सारणाचं तयारी करून घेऊया. तर इथे बटाटे शिजवून घेतले, तर 3 मोठ्या आकाराचे बटाटे घेतले, शिजवलेले आहेत. थंड झाल्यानंतर आपण मॅश करायचे. गरम गरम जर मॅश केलं तर त्या जास्त ओलावा असतो आणि जास्त पातळसर आपलं सारण बनू शकतं, म्हणून आपण छान थंड झाल्यानंतरच बटाटे छान मॅश करून घ्यायचे. तर इथे आपण आता काय काय त्यामध्ये इंग्रेडियंट्स जातात त्याची पूर्वतयारी करून घेऊया. इथे मी ठेचा ठेचलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक ठेचून घेतलेलं आहे. तर हिरवी मिरचीचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार, तिखटपणानुसार वापरू शकतात. तसंच एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडी पुदिना आणि थोडी कोथिंबीर चिरून घेतलेला आहे. तसंच इथे पाव टीस्पून चाट मसाला, तसंच काही ओवा घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तुम्ही ती अर्धा टीस्पून वापरू शकतात आणि अर्धा टीस्पून आपण इथे चाट मसाला वापरू शकतो. तसंच इथे अर्धा टीस्पून आपण सैंधव मीठ वापरायचं आहे. तर मिठाचं प्रमाण आपण आपल्या अंदाजानुसार घ्यायचं आहे, चवीनुसार घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये चाट मसाला आणि सैंधव चाट मसाला आणि आमचूर पावडर वापरत असाल तर त्याचं पण प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार वापरू शकतात.
तर आता इथे मी धणे जिरेची सुद्धा माझ्याकडे भरड होती ती सुद्धा इथं वापरलेली आहे. तर आता हे आपण सर्व एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मग आपण हे सर्व जिन्नस आहेत ना मॅश केलेल्या बटाट्यामध्ये टाकायचे आहेत आणि छान असं कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले सर्व जिन्नस एकत्र व्यवस्थित मिळून येतील. आता कणिकही छान मुरून झालेलं आहे आणि आपण सारण आहे ते सुद्धा तयार आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊयात. तर लाटण्यापूर्वी सुद्धा थोडंसं त्याला तेल लावायचं आहे कणकेला आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता दोन छोट्या पुऱ्यांच्या आकाराचा आपण पुऱ्यांसाठी जेवढा कणकेचा गोळा घेतो तेवढे दोन गोळे घ्यायचे आहेत आणि एकसारखे असे लाटून घ्यायचे आहेत, पुरी एवढे लाटून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण हे जे सारण बनवलेलं आहे बटाट्याचं ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि छान असं हाताने पहिले प्रेस करून घ्यायचं आहे आणि हलक्या लाटण्याने म्हणजे हलक्या हात प्रेशरने लाटून घ्यायचे आहेत पराठे. आणि एका साईडला आपण आता तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा गरम झाल्यावर तुम्ही तेल, तूप, बटर वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याला जिन्नस वापरू शकतात आणि छान असं खरपूस भाजून घ्यायचा आहे पराठा. हा पराठा शक्यतो करून जाडसरच ठेवावा, म्हणजे त्याचं असं फाटत नाही, सारणामुळे पराठा फाटत नाही आणि छान फुगतो सुद्धा. पण तुमच्याकडे जर पातळ पराठा आवडत असेल तर पातळही लाटू शकतात, काहीच हरकत नाही. आपल्या आवडीनुसार तुम्ही पराठे हे लाटून घेऊ शकतात आणि त्याला शेपही तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. त्रिकोणी, चौकोनी, गोल, तुम्ही हव्या त्या आकारामध्ये पराठा लाटून घेऊ शकतात. तर बघा अशा पद्धतीने लाटून झालेला आहे आणि तवासुद्धा गरम झालेला आहे. तर आता आपण मस्तपैकी पराठा छान शेकून घेऊयात.
तर मी प्रिफर करेल की आपण तूप लावूनसुद्धा हा खूप छान लागतो पराठा. लोण्याबरोबर खाऊ शकतात, हिरव्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा नुसतं बटर तूप लावूनसुद्धा हा पराठा tasty लागतो. दह्याबरोबर खाऊ शकतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आणि चॅनलवरती जर नवीन असणार तर बेल आयकॉन असतो ना, तो प्रेस करायचा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. म्हणजे आपला जो व्हिडिओ अपलोड होत जाईल तो तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर मंडळी बघा, अशा पद्धतीने छान खमंग खरपूस असा पराठा भाजून झालेला आहे. इथे आपण दही घेतलेलं आहे, तसंच हिरवी चटणी आणि सॉस बरोबर सर्व केलेला आहे. तसंच एक बटरचा तुकडा आपण पराठ्यावरती टाकलेला आहे. तर छान खमंग असे Amritsari पराठे तयार आहेत. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.